त्यावेळेला कौसुंबी प्रसूत झाली आणि तिला सुंदर कन्या झाली आणि चराचरामध्ये आनंद मांगल्य दाटल्या गेलं. पण फुलं दिले आणि सर्वत्र जय जयकार होऊन राहिलेले आहे. तिला सुंदर असं पाळण्यात अत्यंत गौरवर्ण होता, कुंदकळ्यासारखे सुंदर दात होते, विजेसारखी तेजस्वी दिसत होती, आरक्त असे गुलबाक्षी गाल, कमल नयन, गुटगुटीत असं ते सुंदर रत्न. आणि थोड्याच वेळाने एक मुलगा झाला आणि तेव्हा पण टाळ्यांचा मृदंगाचा नाद होऊ लागला. टाळ मृदुंग शंख झांजऱ्या पखवाज वाजू लागले आणि त्या कन्येला आणि त्या मुलाला पाण्यात टाकलं. आणि अनेक त्या ठिकाणी 14 विद्या, 64 कला, 12 अप्सरा आणि 16 मातृका आल्या. गुळ फुटाणे वाटू लागल्या, बारशाची साखर वाटू लागली आणि त्या ठिकाणी सगळ्या प्रेमाने पाळणा गाऊन राहिलेले आहे आणि आनंदाने सगळे बोलू लागलेले आहे. हां.
समयाता कौसुंबी माता बाळाला या घेशील का, घेशील का, घेशील का. समयाता कौसुंबी माता बाळाला या घेशील का, घेशील का, घेशील का. स्वतः संगती निर्मळ हासे, स्वतः संगती निर्मळ हासे, पाहुनी छकुली बाळ मनासी, स्वतः संगती निर्मळ हासे, पाहुनी छकुली बाळ मनासी, दैव योजने आपुल्या पुढते, दैव योजने आपुल्या पुढते, पुत्री धारक होशील का, होशील का, होशील का. समयाता कौसुंबी माता बाळाला या घेशील का, घेशील का, घेशील का, घेशील का.
शंखनाद झाला. शंखनाद होऊन.
झालेला आहे, टाळ मृदुंग वाजवून आलेला आहे आणि चराचरामधून कल्पवृक्षांची उधळण होत आहे. फुलांचा सुगंध दरवळला. बोलो कन्यका वासवी परमेश्वरी की, बोलो कन्यका परमेश्वरी की. आणि त्यानंतर आकाशवाणी झाली. मी आपल्या मनाने नाही सांगत बरं, आकाशवाणी झाली आणि त्यामध्ये सांगितलं गेलं ती कन्या रूपात आली आणि भगवान विष्णूंनी तिची स्तुती केली म्हणून तिचं नाव ठेवलं कन्यका. परमेश्वराची शक्ती म्हणून तिचं नाव ठेवलं परमेश्वरी. भगवान, टाळ्या जोरदार होऊ द्या. भगवान विष्णूची भगिनी म्हणून तिचं नाव वासवी ठेवलं. आणि संपूर्ण ब्रह्मांडाला निर्माण करण्याचं सामर्थ्य जिच्यात आहे तीच अखंड ब्रह्मविद्यारूप सच्चिदानंद स्वरूपिणी अमृतबिंदू स्वरूपिणी ज्ञानदात्री आदिमाया आदिशक्ती आहे, म्हणून तिचं नाव ब्रह्मचारिणी ठेवलं. बोलो कन्यका वासवी परमेश्वरी की, बोलो कन्यका परमेश्वरी की.
स्विच ऑफ झाला.
श्रोते हो, आता या दोन्ही कन्यकेचं पूजन होईल आहे आणि एक आपण यांची आरती पण करूया. त्या दोघींच्या गळ्यामध्ये हार घालायचे. अजून एकीला बोलू.
हॅलो.
अजून एखादीला, एकीला बोलू, हिचं पूजन करा.
हो हो, ठीक आहे ना, ठीक आहे.
एक जण हिचं पूजन करा, एक जण हिचं पूजन करा.
नाही नाही, माणसाच्या हातात देऊन द्या ना.
आणि सगळ्यांना फेर धरून नाचायचं आहे.
ऑनलाईन करून टाका, काही प्रॉब्लेम नाही.
आणि महिला पण.
याच्या आधी ऑनलाईनच केलं ना? हां हां, करून टाका. माझ्या नंबरवर होत असेल तर माझ्या नंबरवर करा. चालेल चालेल, हाही नंबर गुगल पे नंबर आहे. ते बिल तर आपण सोमवारीच पाहू ना, आज तर दुकान बंद झालं आहे. हां, ते तर मी करून देतो, मीच बिलावर बसतो, काही प्रॉब्लेम नाही. हो हो. आता तुमच्याकडे बिल असेल ना? हो हो, 33,000 आणि गाडीचं भाडं. अच्छा अच्छा अच्छा. तर ते 33,000 माझ्या अकाउंटवर करून टाका. हां हां हां, म्हणजे ते पूर्ण तीनही आयटम पकडून नाही का? हो हो, ठीक आहे.
बड़ी ममता है, बड़ा प्यार माँ की आंखों में, माँ की आंखों में। बड़ी करुणा, माया, दुलार माँ की आंखों में, माँ की आंखों में। क्यों ना देखूं मैं बारंबार माँ की आंखों में, क्यों ना देखूं मैं बारंबार माँ की आंखों में। दिखे हर घड़ी, दिखे हर घड़ी नया चमत्कार माँ की आंखों में, माँ की आंखों में।
नृत्य करो झूम झूम, झम झमा झम झूम झूम.
नृत्य करो झूम झूम, झम झमा झम झूम झूम.
झांकी निहारू.